मुघल दरबारातील मीर बक्षी, मुत्सद्दी आणि मराठी शाहीतील एक उपद्रवी आणि उपद्व्यापी व्यक्ती म्हणून ज्याचा इतिहासात उल्लेख होतो. मराठ्यांच्या पत्रव्यवहारामध्ये ज्याचा खेळ्या, हरामखोर, मात्रगमिनी सारख्या शेलक्या विशेषणांनी इतिहासात उल्लेख आढळतो तो म्हणजे नजीब खान रोहिला. हा मूळचा अफगाणिस्तानचा. तो तिथे एक साधा शिलेदार होता. तो अफगाणमधून हिंदुस्थानात कसा आला ते पाहू. हिंदुस्थानातील कुटेर प्रांतात रोहिला सरदार अली मोहम्मद खान याने सर्वप्रथम आपले बसस्थान बसवले. अली मोहम्मदकडे चाकरी करणारा त्याचा काका बशारत खान याच्या बोलवण्यावरून 1739मध्ये नजीब रोहिला हिंदुस्थानात आला आणि अली मोहम्मद खानच्या एका पथकाचा जमादार म्हणून रुजू झाला. अली मोहम्मदच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा सदुल्ला खान याला त्याच्या बापाची जहागिरी मिळवून देण्यात रहमत खान आणि दुंदे खान हा रोहिला सरदारांनी मोठी मदत केली आणि सदुल्ला खानचा ते कारभारही पाहू लागले. नजीब खानने आपल्या पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर दुंदे खानच्या मुलीशी लग्न केले. या लग्नामुळे नजीबची प्रतिष्ठा वाढली. तेव्हा त्याला तेथील काही प्रांताची जहागिरी मिळाली आणि तेथूनच त्याच्या उत्कर्षाला सुरुवात झाली. लिहिता वाचताही न येणाऱ्या नजीबने आपल्या धाडसी, प्रसंगावधान आणि बुद्धिचातुर्याच्या जोरावर लवकरच दिल्ली दरबारी नाव कमावून उमरावपद प्राप्त केले. मूळचा तो कट्टर पठाण होता, मात्र नाईलाजाने तो मोघलांच्या नोकरीस होता. पुढे पुढे सन 1751 ते 1753 या काळात सफरजंग आणि बादशाह आलमगीर दुसरा यांच्या संघर्षात अचानकपणे नजीब हा बादशाहच्या बाजूने झाला व आपल्या पराक्रमाने आलमगीर दुसरा याला विजय मिळवून दिला. या त्याच्या कामगिरीने नजीबने आपले पाय मोगल दरबारात घट्ट रोवले आणि संपूर्ण शहरानूर पारांगणा त्याच्या नावे झाला. याच काळात दिल्लीचे संरक्षक असलेल्या मराठ्यांशी नजीबचा संबंध आला. पठाणांच्या पदशाहीचे स्वप्न पाहणारा नजीब हा मोगल बादशाहच्या नोकरीत रमला नाही. आपल्या उपद्व्यापी स्वभावामुळे त्याने अनेक कुरबुड्या करून अफगाणिस्तानच्या बादशाह अहमदशाह अब्दालीचा पाठिंबा मिळवला आणि मोगल व मराठा विरुद्ध अहमदशाह अब्दाली या संघर्षाचा त्याने हिंदू विरुद्ध मुसलमान असा रंग भरला. त्याच्या याच स्वभावाने त्याने अयोध्येचा नवाब सुजउद्दौलालाही त्याच्या मनाविरुद्ध मोगलांच्या पर्यायाने मराठ्यांच्या विरोधात उभे केले. नजीबच्या या कारस्थानाने मराठ्यांना हिंदुस्थानच्या रक्षणासाठी 1761मध्ये पानिपतच्या तिसऱ्या युद्धाला सामोरे जाऊन फार मोठे नुकसान सहन करावे लागले. पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतरही जिंकलेल्या अब्दालीने मराठ्यांना दिल्लीचे संरक्षक म्हणून नेमले आणि सदाशिवराव भाऊंनी नेमलेल्या शहा आलमलाच बादशाह नेमून नजीबला मीर बक्षी पदावर समाधान मानावे लागले. तेव्हापासून पुढील जवळजवळ 8 वर्ष दिल्लीचा कारभार नजीबच्या हाती राहिला.
पानिपतच्या युद्धातील पराभवानंतर पुढील वर्षभरात शिंदे होळकरांनी मराठ्यांचा उत्तरेतील अंमल व दरारा पूर्ववत कायम केला. खिळखिळे झालेला मुघल पातशाहीचा कारभार नामधारी झालेल्या नजीबने आपला मीरबक्षीगिरीचा कारभार आपला मुलगा जाबेदा खान याच्या हाती देऊन आपला मुक्काम पत्थरगड नजीकच्या नजीबाबादला हलवला. पुढे तेथेच त्याचे दीर्घ आजाराने निधन झाले. त्याची कबर पत्थरगडच्या पायथ्याशीच बनवण्यात आली. नजीबच्या मृत्यूनंतर पुढच्या केवळ 2च वर्षात पानिपतच्या पराभवाचे आणि दत्ताजी शिंदे यांच्या मृत्यूचे शल्य मनात बाळगून महादजी शिंदे यांनी नजीबचा मुलगा जाबेदा खानवर हल्ला चढवला. गंगेच्या काठाने होत असलेल्या रोहिल्यांचा प्रतिकार समूळ मोडत काढत महादजींच्या फौजा विसाजीपंत बिणीवाले यांच्यासह 4 मार्च 1772 रोजी जाबेदा खान असलेल्या शुक्रतालच्या किल्ल्यावर तुटून पडल्या. मराठ्यांच्या तोफांच्या तुफान माऱ्यामुळे शुक्रतालचा किल्ला शरण आला. शुक्रतालच्या किल्ल्यातील मोठी संपत्ती मराठ्यांच्या हाती लागली. पण रात्रीच्या अंधारचा फायदा घेऊन जाबेदा खान बिजनोर प्रांतात पळून गेला. त्याच्या पाठलागावर फौजा एप्रिल महिन्यात नजीबच्या नजीबाबादवर चालून गेल्या. जाबेदा तेथूनही निसटल्याने संतापलेल्या मराठ्यांनी नजीबाबाद पूर्णपणे लुटून अपार संपत्ती मिळवली. पानिपतच्या युद्धात गमावलेल्या तोफा, काही मुले, माणसे, स्त्रिया मराठ्यांनी परत मिळवल्या. पानिपतवर नजीबच्या काळ्या कृत्याने मराठ्यांची झालेली लूट, कत्तल, जाळपोळ आणि अपमान याचा बदला म्हणून मराठा फौजांनी नजीबची कबर खोदून उद्ध्वस्त केली. देशी आणि परकीय या संघर्षाला हिंदू विरुद्ध मुसलमान असा रंग देणारा नजीब खान रोहिला याने मात्र आयुष्यभर राजकारणाचा आटापिटा करूनही आपल्या एका जहागिरी व्यतिरिक्त तो आपल्या आयुष्यात दुसरे फारसे काहीही मिळू शकला नाही. धन्यवाद.